महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती महाराजांची कीर्ती बेफाम भाल्या भाल्यांना फुटला घाम याला कोण घालील दरबारी पुस्ती बेगम बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का नजर येत तिच्या अंगार दरबार झाला गपगार मी घेईना पुढा कार साऱ्यांनीच मानली हारे इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हम त्यानं विडा उचलला नावतेच अफजल खाने या नावतेच अफजल खाने जिता जागता जनू सहिताने कान बोलला छाती ठोकून शिव बाला ताकतोच चिरड नाही कौतिक झालं दरबाराचे खान निघाला मोठ्या गुर्मीत केस <laughs> गोड दळ पायदळ फौज फाटालि अंगित हातीच पळ पाहणारा काप्य चळ चळ वाटे फेटेल त्याला चिरडी खेचीत खाणाची सेना निघाली गाव लुटली देवळ उद्ध्वस्त केली आया बहिणींची आबरू लुटली कोण कोण रोखणार हे वादळ <laughs> आता शेवबाच काही खर नाही इकडं निजाम तिकडे मोगल पलीकडे इंग्रज जो तो हेच बोलू लागला yeah, राजाजी सेना मुठभर खानाला कसा थोपणार काय लढवावा हुडणार चिंतेत पंत सरदार महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्या समोर आपला टिकावं लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा काय अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने बाळासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परत सांगावा प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला दिवस ठरला दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायत्याशी खान प्रतापगडच्या पायत्याशी खान हे प्रतापगडच्या च्या पायत्याशी खान वरच्या पायत्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजा चक्रामतीचे शिवाजी राजा चक्रामतीचे शिवाजी राजा चक्रामतीचे आणि त्यास नाही जाणीव शेक्तीची त्यास नाही जाणीव शेक्तीची अन करील काही कल्पना युक्तीची हजी झेजी काय कल्पना राज जीवा महाल जी जी करील काय कल्पना युक्तीची हजी राजवा काय म्हणतोय खान महाराज खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात छान आम्हाला हेच हवं होतं महाराज आजच्या भेटीचं काय करा पंतांकडून कर निरोप दाडा म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ होत दुपारची वेळ ठरवा जी त्याला वाटू दे की भीती आम्ही त्याला भेटायचं टाळतोय जशी खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता भेटीसाठी छान उभारीला बेटी साठी छान उभारीला नक्षीदार श्यामी आण्याला नक्षीदार श्यामी आण्याला अनाशा श्यामी आण्यात खान डवल तडुलेत आला, आला। खान डवल तडुलेत सय्यद बंडा त्याच्या संगतीला सय्यद बंडा त्याच्या संगतीला शिवबाच्या संगती महाला उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्याबरोबर बरोबर चला जीवा पंतांनाही बरोबर घ्या शिवबाच्या संगती महाला शिवबाच्या संगती महाला <laughs> राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा <laughs> आओ आओ शिवाजी आओ लग जाओ आओ हा की तो हसरी खा हा कारीरी खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला खनधाभिमान मान्याला खनधाभिमान मान्याला कटरित संवाद त्यानं केला कटरित संवाद त्याने केला खर खर आवाज झाला खर खर आवाज झाला चिलखत वत अंगाला चिलखत वत अंगाला खानाचा वार फुका गेला खान यडबडला इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ठेकला पोटामंदी बिचवा ठेकला वाघ नखाचा मारा केला वाघ नखा